तर beed लोकसभेच्या मैदानातून jyoti mete यांची माघार व्यापक समाजहित लक्षात घेऊन निर्णय घेतल्याचं त्यांनी आता स्पष्ट केलंय. beed लोकसभेच्या मैदानातून ज्योती jyoti mete यांनी आता माघार घेतल्याचं समोर येत आहे. महत्त्वाची बातमी आपण पाहतोय, beed लोकसभेच्या मैदानातून jyoti mete यांनी आता माघार घेतलेली आहे आणि व्यापक समाजहित लक्षात घेऊन निर्णय घेतल्याचं त्यांनी स्पष्ट केलेलं आहे. महत्त्वाची बातमी आपण पाहतोय आणि jyoti mete यांनी हे स्वतः वक्तव्य केलेलं आहे, व्यापक समाजहित लक्षात घेऊन निर्णय घेतल्याचं त्या म्हणतात. आणि या संदर्भात माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी उदय नागरगोजे सध्या आपल्यासोबत आहेत. उदय, महत्त्वाची बातमी आपण पाहतोय, jyoti mete यांनी आता माघार घेतल्याचं समोर येतंय beed लोकसभेतून.
नक्कीच गौरी, ज्यावेळेस लोकसभा निवडणूक जाहीर झाली त्यावेळेस jyoti mete यांचे नाव beed लोकसभेसाठी समोर येत होते.
हम्म
जनतेतून मागणी केली जात असल्याचं देखील त्यांनी यावेळी म्हटलं होतं. या संदर्भात त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे जे नेते आहेत शरद पवार यांची देखील दोन वेळेस भेट घेतली होती. त्यांच्यासोबत उमेदवारीची चर्चा देखील झाली होती.
हम्म
परंतु त्यानंतर अचानकपणे राष्ट्रवादी काँग्रेसने बजरंग सोनवणे यांचे नाव जाहीर केले.
हम्म
त्यानंतर देखील jyoti mete यांनी निर्णय काही जरी झाला तरी मी लोकसभा निवडणूक लढवणार असं म्हटलं होतं.
हम्म
तसेच त्या दिशेने त्यांनी प्रयत्न देखील सुरू केले होते. अगदी जिल्ह्याच्या विविध भागात त्यांनी भेटी देऊन चाचपणी देखील केली होती. समाजाची मागणी आहे किंवा जनतेची मागणी आहे मी निवडणूक लढवावी असं त्यांनी म्हटलं होतं. परंतु त्यानंतरच्या काळात ज्यावेळेस राष्ट्रवादी काँग्रेसची उमेदवारी जाहीर झाली, भाजपची उमेदवारी तर यापूर्वी जाहीर झाली होती, त्यानंतर कुठेतरी jyoti mete यांनी या सर्व प्रक्रियेतून दूर राहणे पसंत केले आणि आता आज त्यांनी पत्रकार परिषद घेऊन व्यापक समाज हित लक्षात घेऊन आणि मताचं विभाजन टाळावं म्हणून मी उमेदवारी मागे घेत असल्याचं जाहीर केलंय.
हम्म
तर दुसरीकडे महायुतीसोबत राहणार किंवा आघाडीसोबत जाणार याबाबतचा निर्णय आता राज्य पातळीवरील बैठकीनंतर घेतला जाईल असं देखील त्यांनी म्हटलं आहे.
हम्म
गौरी.
हम्म हम्म नक्कीच उदय, तर महत्त्वाची बातमी आपण सध्या पाहतोय, beed लोकसभेच्या मैदानातून jyoti mete यांनी आता माघार घेतल्याचं समोर येत आहे. व्यापक समाजहित लक्षात घेऊन निर्णय घेतल्याचं त्यांनी स्पष्ट सुद्धा केलेलं आहे. बीडमधून लोकसभा लढण्यासाठी jyoti mete या इच्छुक होत्या आणि अखेर त्यांनी beed लोकसभेच्या मैदानातून माघार घेतल्याचं समोर येत आहे.